श्रीरामपूर शहरातील प्रभाग चौदामधील युवा सामाजिक कार्यकर्ते अक्षय गाढेकर यांच्या नेतृत्वाखालील शिवसाम्राज्य गणेशोत्सव मंडळाने यंदा गणेशोत्सव निमित्त होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला परिसरातील महिला आणि मुलींनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठ्या संख्येने सहभाग घेतला. या आगळ्यावेगळ्या उपक्रमामुळे परिसरात आनंदी आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. या कार्यक्रमात सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांना मंडळाकडून आकर्षक बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. महिलांसाठी आयोजित होम मिनिस्टर कार्यक्रमाचा परिसरातील महिला भगिनींनी मनमुराद आनंद लुटताना पाहायला मिळाल्या.
तळ्यात मळ्यात तळ्यात, हा लेट तळ्यात मळ्यात. लेट करायचं नाही, नाही तर बाद होताल. फाय सिक्स सेवन गो. मळ्यात तळ्यात मळ्यात.
झुनझुन जुन्यात बसले मिन्यात, काळी चोळी अंगात, लाल कुकू भांगात, लवंगा मुठीत, जायफळ वटीत, सुभाषराव बसले दाटीत, तर मी चालले पान सुपारी वाटीत.
आणि खरंच इथं दाटी झालेली, कारण ह्या सगळ्या जवळच्या मैत्रिणी आहेत, बरोबर पहिल्या रांगेत बसलेल्या. धन्यवाद काकू.
पहिला टीक वाघांची लेक, दुसरी पिपरी सुनीलरावांची डिकरी, तिसरी चैन लखनची बहीण, चौथी काशी किरणरावांची भाशी, पाचवं पाणी टिंबटिंबांची राणी.
दिसते शोभून संतोष रावांचं नाव नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
पैठणीच्या साडीला मोराची जोडी, निशिकांतरावां रावांमुळे आयुष्याला आली गोडी.
अंगणात आहे तुळस, तुळशीला घालते पाणी. अंगणात आहे तुळस, तुळशीला घालते पाणी. आधी होते विठ्ठलरावांची ताणी, आता आहे प्रशांतरावांची राणी.
राजा आलेले आहेत का? नाही आले, त्यांना आम्ही फोन.
जावे श्री स्वामी समर्थ म्हणावे. गणेशरावांसारखे पती मिळाले असताना आणखी देवाला काय मागावे?
नाव कोण घेती गईन, हौशीरामाची बहीण. नाव कोण घेतली केतकी, भानुदास पाटलांची पत्नी.
गेल्या दोन दशकांमध्ये उपनगराध्यक्ष, नगरसेवक यासह अनेक राजकीय पदे भूषवून समाजकार्याचा वसा घेतलेली ही गाडेकर कुटुंबातील तिसरी पिढी देखील अक्षय गाढेकर यांच्या माध्यमातून आजही समाजकार्यात काम करत असताना पाहायला मिळत आहे. यंदाच्या गणेशोत्सवानिमित्त नेहमी घरातील कामांमध्ये व्यस्त असणाऱ्या महिला भगिनींसाठी होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या माध्यमातून एक मनोरंजनाचे व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल प्रभाग चौदामधील महिला भगिनींनी युवा नेते अक्षय गाढेकर यांचे विशेष आभार मानले.
आज ज्या पद्धतीने या ठिकाणी अ, आपल्या भागामध्ये अक्षय भाऊ गाडेकर यांनी ज्या पद्धतीने हा कार्यक्रम नियोजन केलेला आहे, त्यामध्ये महिला ज्या घराच्या बाहेर पडत नव्हत्या त्यांनी आज फुल एन्जॉय या ग- ठिकाणी केलेला आहे. असाच दरवर्षी तिने काहीतरी प्रोग्राम ठेवावा इथं महिलांसाठी, ही सगळ्या महिलांची इच्छा असेल.
नमस्कार, मी वृषाली आडाव. कार्यक्रम खूपच छान झाला. अक्षयचे आणि टीमचे मनापासून आभार आभ- आभार. असा कार्यक्रम वारंवार घ्यावा अशी सगळ्या स्त्रियांची इच्छा असेलच, आहेच. चला, कार्यक्रम खूपच छान झाला. सगळ्या टीमचे आभार.
आज खूप महिलांनी एन्जॉय केला. बस तेवढं सांगा सगळ्या.
काय वाटतं गृहिणी म्हणून जेव्हा जेव्हा घराच्या बाहेर आज पडायला मिळतंय, काय अनुभव आहे आज?
हो. हा. नाही, आज खूपच सगळे म मनापासून सगळे लेडीज खेळले आज आणि खूप एन्जॉय केला. असं दरवर्षी पाहिजे काही ना काही.
पूर्वा रशाळ. आज अक्षय भाऊजींनी इथं अ, कार्यक्रम गणपती नि- अ, गणपतीच्या निमित्ताने इथं कार्यक्रम आयोजित केला होता. तो खूपच सुंदर पद्धतीने केला. घरातील संसारातून आणि मुलाबाळांच्यातून वेळ काढून आम्ही अ, खूप छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घेतला आणि असेच भाऊजींनी असेच कार्यक्रम करत राहावेत अशी विनंती.
अक्षय दादा दरवेळेस खूप खूप छान छान कार्यक्रम कम- करत असतात आणि ह्यावेळेस सुद्धा त्यांनी एवढा सुंदर आणि अतिशय सुंदर कार्यक्रम केलेला आहे. त्याच्याविषयी आम्हा सर्व महिलांना एकदम अशी प्राऊड फील होतीये आणि एकदम छान वाटतंय की त्यांनी अं, म्हणजे आमचं तरी आम्ही तरी मुलीच आहे अजून, पण ज्या महिला आहे त्यांना घराच्या बाहेर पडता येत नाही किंवा त्यांच्या कामातून त्यांना सुटका मिळत नाही आणि त्यांना आज त्या सर्व कामामधून अक्षय भाऊदादा यांनी कामामधून सुटका देऊन होम मिनिस्टरचा कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल खरंच खरंच खूप मनापासून धन्यवाद अक्षय दादा. आणि कायम तुम्ही असंच काम करत राहा आणि आमचा आमचा म्हणजे आमच्या सर्व लोकांचा तुमच्यासोबत साथ कायम राहील आणि तुमचाही साथ आमच्यासोबत कायम ठेवा. धन्यवाद.
भारतीय जनता पक्षाचे उत्तर जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांच्या खंबीर साथ आणि शिवसाम्राज्य युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष तेजस मोरगे यांच्या खंबीर साथीने यंदाच्या वर्षी गणेशोत्सवात अनेक यशस्वी कार्यक्रम घेण्यात आली.
खूप सुंदर कार्यक्रम झाला, महिलांचा खूप प्रतिसा प्रतिसाद मिळाला. पहिल्यांदाच आपण मोठ्या प्रमाणावर एवढा मोठा कार्यक्रम, म्हणजे पहिल्यांदाच आपण महिलांसाठी कार्यक्रम घेतला. ज्या महिला दिवसभर आमच्या कॉलनीतल्या असो, प्रभाग चौदातल्या असो, ज्यांना वेळ नसतो घरातल्या कामातून, ह्याच्यातून, व्यापातून, ते आज बाहेर पडू शकले. आज लेडीज महिलांचा कार्यक्रम असल्यामुळे ते बाहेर पडू शकल्या. आपल्या डोक्यात एवढंच होतं का महिला बाहेर आलं पाहिजे, काहीतरी बाहेर मन त्यांचं रमलं पाहिजे, यासाठी आपण हा कार्यक्रम ठेवला होता.
ज्यात विशेष म्हणजे शिवसाम्राज्य युवा प्रतिष्ठानमधील शुभम पगारे, अजिंक्य मोरगे, सिद्धार्थ मोरगे, राहुल गाढेकर, रोहित लोळगे, प्रशांत तांबे, सागर गायकवाड, विराज रोकडे, सचिन गाढेकर, यश परदेशी, राजन साळुंखे यांच्यासह परिसरातील नागरिकांनी विशेष परिश्रमाचा उत्स्फूर्त सहभाग घेऊन यंदाच्या वर्षीचा गणेशोत्सव भक्तीसह भविष्यातील बदलांचे संकेत देणारा बनविला. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.